निहारिका फाउंडेशन संचालित करिअर टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट neral यांच्या माध्यमातून neral परिसरातील नागरिकांसाठी मोफत नेत्र तपासणी व मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. neral कशेळे मार्गालगत बोर्ले गावाजवळ असलेल्या करिअर टेक्निकल इन्स्टिट्यूट neral व श्री सद्गुरुकृपा व्हिजन ऑप्टिक्स यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी व आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सुमारे 200हून अधिक नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. यामध्ये महिलांचा देखील सहभाग होता. डॉक्टर सुशील रायकर व भूषण शक्यावीर यांनी नागरिकांची मोफत नेत्र तपासणी केली. दरम्यान या कार्यक्रमाला समाजसेवक नितीन शहा हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर इन्स्टिट्यूटचे संचालक मंडळ कार्यकारिणी नवीन भोपी, गणेश भोपी, रंजना भोपी, गणेश्री भोपी तसेच प्राध्यापक अविनाश डायरे, अतिश आगिवले, समाजसेवक सचिन लोंगले तसेच सर्व विद्यार्थी उपस्थित होते. करिअर टेक्निकल इन्स्टिट्यूटचे संस्थापक तथा प्राध्यापक गणेश भोपी यांच्या माध्यमातून गेली 5 वर्षापासून neral परिसरातील युवकांना कौशल्य शिक्षण व प्रशिक्षण देण्याचे काम करिअर टेक्निकल इन्स्टिट्यूट करत आले आहे. यामध्ये युवकांना इलेक्ट्रिशियन, प्लंबर, AC व फ्रीज दुरुस्ती तसेच महिलांसाठी शिलाई मशीन व आरीवर्क असे विविध व्यावसायिक प्रशिक्षण अत्यंत अल्पदरात दिले जाते. कर्जत तालुक्यातील युवकांसाठी हे करिअर इन्स्टिट्यूट सेंटर अत्यंत लाभदायक ठरणार आहे.